लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
हां काका, दुसरा प्रसंग सांग.
हां, दुसरा प्रसंग असा झाला, मी ऋषीपंचमीचा कार्यक्रम तिथे कधी पाहिला नव्हता, कारण की गर्दी राहत होती, त्याच्यामुळे मी जात नव्हतो.
बर.
पण माझ्या मनात एक वर्ष असं आलं की आपण ऋषीपंचमीला जावं आणि तिथला सोहळा पाहावं, म्हणून मी आदल्या दिवशी गेलो, निघालो, तिथे गेलो.
बर. हं.
तिथे अलाट गर्दी खूप, दूरदूरून दिंड्या वगैरे लोक खूप होते. रू रूम वगैरे तर कुठं मिळतच नव्हती, बाहेरच सगळं स्व बसस्थान होतं. आणि हा समोरची गेट बंद होऊन होत होतं आणि ते बाजू बाजूचं जे गेट आहे ते ते गेट फक्त खुलं राहायचं आणि तिथे चपला जोडे तुम्हाला बाहेर सडकीवरच ठेवावं लागत होते.
बर. हं. असं काय?
आणि ते मग संस्थेचे लोक ट्रॅक्टर घेऊन येत होते आणि त्या ते सगळे चपला जोडे त्याच्यामध्ये टाकून त्या मळ्यामध्ये नेऊन टाकून द्यायचे.
हो काय?
आता मी जेव्हा तिथे दर्शनाला त्या तिथे गर्दीमध्ये गेलो, पण मी विचार केला की आता हे कसं करायचं, हे जे आपण चप्पल इथं टाकली आपल्याला उद्या जर नाही भेटली तर आपण आपण शोधायची कुठं, कसं एवढ्यामध्ये. असा विचार करता करता एकजण माझ्याजवळ आला आणि मला म्हणते, का हो म्हणजे तुम्ही दर्शनाला नाही दर्शन नाही करत का? म्हटलं का हो दर्शन तर करतो ठीक आहे, परंतु म्हटलं हे कसं, म्हटलं हे चपला जोडे पडून आहेत आणि हे तिकडे माळ्यामध्ये नेऊन टाकतं, उद्या म्हटलं आपण आम्ही आपण काय घालायचं, आता त्याला काय माहीत कसं, तुमच्याजवळ पन्नी आहे ना म्हणे. मी म्हटलं हो बा. तर म्हणे बा गजानन महाराजांना माहीत आहे ना म्हणे तुम्ही दर्शनाला आले म्हणून, पन्नीत चपला जोडे टाकायच्या म्हणे, त्यात घालून घ्यायच्या आणि रांगेमध्ये लागायचं म्हणे.
हो.
समजा तुम्ही हां समजा तुम्ही आज जर दर्शन नाही केलं तर उद्या तुमचं दर्शन होत नाही म्हणे, ते तीन चार किलोमीटरपर्यंत रांग राहील म्हणे, मग तुम्ही दर्शन कसं कराल म्हणे.
हो. हो.
म्हटलं हो झालं, खरी गोष्ट आहे म्हटलं. मग त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागलो, पण तो कुठे गायब झाला मला माहीत नाही.
असं काय?
त्याच्या म्हणण्याप्रमाणे मी प पन्नी काढली. आता माझ्याजवळ पन्नी होती हे त्यांना कसं माहीत ते जाणे. आणि त्या पन्नीमध्ये मी ते चपला ज्या काही होत्या त्या घातल्या आणि बॅगमध्ये घेऊन घेतल्या आणि मग त्या रांगेमध्ये लागून गजानन महाराजाच्या दर्शनाला गेलो. दुसऱ्या दिवशी ते मुक्काम केल्यानंतर खरंच दुसऱ्या दिवशी माझं दर्शन झालंच नाही, झालंच नाही, होऊच शकलं नाही.
झालंच नाही.
तीन चार किलोमीटर रांग होती माझ्या, म्हणजे म्हणजे पुन्हा मला फक्त कळसाचं दर्शनच घेऊन यावं लागलं.
हो.
हा असा प्रसंग तिथे घडला ऋषीपंचमीचा.
हा एक ऋषीपंचमीचा.
ऋषीपंचमीची ती व्यक्ती फक्त जेवढं सांगेपर्यंत माझ्याजवळ होती आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती कुठं गेली मला काही माहीत नाही आणि मी काही मग असं लक्षात दिलं नाही.
हो.
ठीक आहे बाबा, यांनी सांगितलं, म्हटलं बरोबर आहे, सल्ला तर बरी आहे आणि मी त्याच्या म्हणण्याप्रमाणे केलं सुद्धा. हा असा हा दुसरा प्रसंग आहे.
दुसरा प्रसंग.
त्याच्यातला ऋषीपंचमी तो शेतातला सांगा, शेतातला सांगा.
हां हो हो.
हो हो.
आता एक तिसरा प्रसंग असा, हां तर असा असा एक माझा विश्वास आहे की आपण ज्या भावनेने तिथे जातो त्या भावनेने ते आपल्याला सोबत आहेत आणि आपल्या आपल्याला ते न कळ न कळत न कळत महत्त्वाचं आहे.
बरं बरं सांगा. हो सांगा. हो. श्रद्धा, भक्ती, विश्वास महत्वाचा. सांगा.
आणि असा हा आता ज्याच्यानंतर आता ज्या कोरोनाच्या काळामधली गोष्ट आहे, माझ्या इथे शेतामध्ये बाया काम करून राहिले त्यावेळेला सगळे बंद होते, देवळं वगैरे कुठे जाणं येणं बंद होतं.
हम्म. हो.
तर एक बाई आमच्याच गावातली बाई, ती मला भाऊ म्हणते, ती म्हणे भाऊ म्हणे तुम्ही ऋषीपंचमीला शेगावला जात असता यावर्षी का नाही गेले तुम्ही शेगावला?
बरं.
म्हटलं बाई देव ईश्वरानं देवानं म्हटलं दरवाजे बंद केले तर तिथे मी जाऊन काय करेल, जेव्हा दरवाजे उघडतील तेव्हा जाईन म्हटलं, देवाचे दरवाजेच उघडे नाही तर मला क तिथं कसा प्रवेश मिळेल?
कोविडचा. हो.
असं म्हटल्यानंतर नाही म्हणे तुम्ही दरवर्षी जात असता म्हणे यावर्षी कोण गेले नाही म्हणून मी विचारलं बा म्हणे, म्हटलं काय हरकत नाही. मला मधल्या सुटी सुटी झाली, तर जेवणाचा कार्यक्रम राहते ना बायांचा, तर त्या सुटीमध्ये ती आम्ही सुद्धा ती जेवायला बसलो.
हो.
अगदी समान जागा होती, माझ्या शेतातली गोष्ट आहे, आणि माझ्या बाजूला अशा बाया बसल्या होत्या. काय माहीत नाही त्या समान जागेमध्ये तो महाराज कुठून आले आणि का आले माझ्यापर्यंत आले. आणि इथून माझ्या मी मी असं प पूर्व उत दक्षिणे उत्तरेकडे तोंड करून बसला होतो, इकडून असे आले आणि माझ्या जवळ आले.
भुजंग.
हो, आणि तिथं मी माझ्याजवळ पोळी हातातच होती.
अच्छा. हम्म.
मी असं पाहिल्यानंतर मला दिसल्यानंतर, आता स्वाभाविकच आहे, साप दिसल्यानंतर कोणाला भीती वाटतेच ना, मी अरे बापरे म्हटलं, मी उभा झालो.
हो, भीती वाटते ना. हो.
पण ते तिथून कुठं गायब झाले मला माहीत नाही.
असं
मी उभा झाल्याबरोबर त्या बाया काय म्हणते, काऊनचे म्हणजे काय झालं, अरे बापरे पहा म्हणे केवढा मोठा, असं म्हणतोच आहो, समान जागा होती, काहीच नव्हतं ते लपायला. असं म्हणत उभा झाल्याबरोबर मी पाहिलं तर मलाही नाही दिसले आणि त्यांनाही नाही दिसले. तर हा माझा असा समज आहे की मी म्हटलं ना का दर्शनच होणार नाही, तर ते प्रत्यक्ष मला ते दर्शन द्यायसाठी झाले.
की महाराजांनी मला दर्शन दिलं. हो हो. प्रत्यक्ष त्या रूपामध्ये दर्शन, शेष शेष रूपामध्ये दर्शन.
हो, हा असा हो शेषरूपामध्ये दर्शन म्हणजे माझी भावना होती, तर त्या भावनेला म्हणजे त्यांनी होकार देऊन ते स्वतः तिथपर्यंत आले असं माझी माझी कल्पना आहे.
हो हो. होकार देऊन. बरोबर.
हा असा असा प्रश्न म्हणजे दोन तीन वेळा असा अनुभव आहे, मला पूर्णपणे विश्वास आहे की शेगावला आपण कुठे त्या भावनेने गेलो तर आजही त्यांचे शेगाव गजानन महाराजचे तिथे समाधिस्थ जरी असले तरी त्यांचा आत्मा अमर आहे, तो आपल्याला कुठेही.
हो हो. साक्षात आहे. बरं. आणि जे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एका भजनामध्ये लिहिलेलंच आहे की शिर्डीत बंधू माझा मने आडकोजी, ते सात संताचा उल्लेख, त्याच्यामधलेच एक आडकोजी महाराज सद्गुरू लहानुजी महाराजांचे आणि गजानन महाराज, साईबाबा वगैरे त्या पंक्तीमध्ये आहे.
हो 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 हो
दादाजी धुनीवाले बाबा, परत आपले जोडमावाचे खटेश्वर महाराज, तर हे सप्तऋषी म्हणून एक उल्लेख आहे त्यांचा.
हो कोटेश, हो थाटे कोटेश, हो हो
तर प्रत्यक्षात आपले गजानन महाराज म्हणजे लहानुजी महाराजांचे सद्गुरूच झाले ना.
हो खरी गोष्ट आहे.
आडकोजी महाराज आणि गजानन महाराज जर गुरुबंधू आहे तर गजानन महाराज आपल्या संतांचे, समर्थ लहानुजी बाबांचे सद्गुरू.
हो हो खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
तर अशा पद्धतीचे तुम्ही जे काही साक्षात्कार आज लहानुजी स्वानुभव या चॅनलला तुम्ही सांगितले, संत श्रेष्ठ गजानन महाराज शेगाव यांची तुम्हाला भक्ती आहे, समर्थ लहानुजी बाबांची सुद्धा त्याच तेवढीच तन्मयतेने तुम्ही भक्ती करत असता.
हां हो हो.
तर तुम्ही जे अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत.
आ आता ते पुन्हा एक तुम्हाला थोडं सांगतो.
सांगा.
माझ्याकडे गजानन महाराजांची पोथी आहे, मी अगदी तेव्हा घेतलेलीच होती बरं का, साठ साल म्हणजे साठमध्ये सहासष्टमध्ये.
हो. अच्छा. बरं बरं. हो
आता ते जे तुम्हाला जे मागे सांगितलं भानामतीचा प्रकार देशमुख देशमुखकडे, हां हो, तर त्या ते त्या तो प्रकार त्या घरी होत असताना त्यांचे माझे चांगले संबंध होतेच.
हो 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 लहानुजी महाराज. हो. बरोबर.
तर त्यांनी मला ते पोथी मागितली, तुमच्याकडे गजानन महाराजांची पोथी आहे का, आम्हाला पारायण करायचं आहे म्हणे. म्हटलं ठीक आहे बा, म्हटलं माझं दिली.
बरं
तर काय आहे, ती पोथी मी लाल कपड्यामध्ये बांधून ठेवली होती.
बरं.
मी त्यांना ती पोथी दिली आणि ती काही दिवसानं त्यांनी मला परत केली, तर परत केली ती पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून दिली.
वा.
तर मी म्हटलं का हो, म्हटलं मी लाल प कपड्यामध्ये तुम्हाला बांधून दिली, पांढऱ्या कपड्यात का दिली?
हो.
तर ते म्हणत होते की बा त्या भानामतीच्या याच्यामध्ये तो कपडा जळला, पण त्या पोथीला अजूनही एवढूसाही डाग नाही आहे, आताही आहे माझ्याजवळ ती पोथी.
असं. वा. हां हां.
हो हो आहे, वर्धेला आहे, या पोऱ्याच्या जवळ तीच पोथी आहे ते, एवढूसाही एवढूसाही डाग नाही, कापड पूर्ण जळला.
आपण बघू ती पोथी एखादा दिवस. बरोबर. हो.
म्हणून म्हणे बा आम्ही तुम्हाला पांढरा कापड बांधून दिला. त्या असा गजानन महाराजाचा म्हणजे
पण शुभ्र वस्त्र आपल्या समर्थ लहानुजी बाबांना आवडायचं, स्वतः ते परिधान करायचे.
हो नाही, हा तो लहानुजी महाराजांना आवडत होता ही गोष्ट खरीच आहे, परंतु त्या पोथीला गजानन महाराजांची पोथी होती ती, म्हणजे कापड जळल्यानंतर थोडं तरी कुठेतरी लागायला पाहिजे ना, पण त्याच्यात काही कुठलाच असर झाला नाही.
हो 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 हो. कुठेतरी त्याला, हो बरोबर, काहीच नाही. बरोबर.
ते एवढा म्हणजे असा या संताचा एवढा महा मोठा महिमा आहे, आपण कल्पना करू शकत नाही.
बरं. तर काका, तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज.
धन्यवाद. जय लहान की जय.